30 जून रोजी ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन पुणे शहरामध्ये होतं आहे. यामध्ये वाहतुकीवरती बऱ्यापैकी ताण येतो आणि बरेचसे रस्ते बंद होतात. तर सर्वप्रथम मी पुणेकरांना एक विनंती करतो की 30 तारखेला आणि विशेषतः 2 तारखेला, म्हणजे ज्यावेळेला पालख्यांचं प्रस्थान होणार आहे, या 2 दिवसामध्ये वाहनाचा वापर कमीत कमी करावा. शहरामधले रस्ते बंद असतील आणि मग तुम्हाला प्रवास करताना निश्चित त्याचा त्रास होईल. तरीसुद्धा वाहतूक शाखेकडून दरवर्षीप्रमाणे असे नियोजन करण्यात आलेलं आहे की ज्यावेळेला आवश्यक आहे, ज्यावेळेला दिंड्या पालख्या येत आहेत, फक्त त्याच वेळेला रस्ते बंद केले जातील. तुकाराम महाराजांची पालखी ही पिंपरी चिंचवडमधून बोपोडी मार्गे इंजिनिअरिंग कॉलेज आणि मग तिथून पुढे फर्ग्युसन कॉलेज मार्गे लक्ष्मी रोड मार्गे आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जाणार आहे. ज्ञानेश्वर माऊलींचं आगमन हे कळस फाटा म्हणजे आळंदी बाजूनी पुणे शहरामध्ये होणार आहे आणि तिथून मग संगमवाडी रस्त्याने पाटील इस्टेट, पुन्हा संचेती फर्ग्युसन कॉलेज रोड आणि पुन्हा लक्ष्मी रोडने ती पालखी मुक्कामाच्या ठिकाणी जाते. सर्वसाधारणपणे सकाळी 6 वाजल्यापासून विश्रांतवाडी म्हणजे आळंदी रोड आहे हा बंद व्हायला सुरुवात होणार आहे. टप्प्याटप्प्यानं हे बदल केले जातील आणि टप्प्याटप्प्यानं रस्ते बंद होतील. शक्य तेवढे रस्ते चालू ठेवण्याचा सुद्धा प्रयत्न असेल. यावर्षी वाहतूक पोलिसांनी नियोजन करत असताना गुगल बरोबर एक टायअप केलेला आहे आणि गुगलला आता आम्ही ॲडव्हान्स इन्फॉर्मेशन देऊन ते रस्ते बंद होतील. सर्वसाधारणपणे असं होतं की गुगल हा पब्लिकच्या डेटावरती त्यांचे जॅमिंग्स किंवा रस्ते बंद हे दाखवायला सुरुवात करते, पण यावेळेला रस्ते बंद करण्यापूर्वी वाहतूक पोलिसांना याची माहिती असल्यामुळे वाहतूक पोलीस ही माहिती गुगलला देतील आणि गुगल आधीपासून ते एरियाज रेड करायचा प्रयत्न करेल. पुणे पोलीस आणि वाहतूक पोलिसांच्या सोशल मीडिया लिंकवरती एक लिंकसुद्धा आम्ही देतोय. या लिंकवरती जी येणाऱ्या पालखी आहे तर त्याचं पहिलं टोक आणि शेवटचं टोक याची माहितीसुद्धा आपल्याला मिळेल, जेणेकरून तुम्हाला तुमचं जर्नी प्लॅन करता येईल. जसं जसं शेवटचं टोक पुढं जाईल तसे मागून रस्ते खुलत जातील आणि पुढचं टोक ज्या वेळेला एंटर करायला लागेल त्याच्या पुढचे 2 रस्ते हे खबरदारीचे उपाय म्हणून बंद करण्यात येतील. तरी पुन्हा एकदा मी सर्व वाहन चालकांना विनंती करतो की आपण शक्यतो 30 तारखेला वाहनाचा वापर कमीत कमी करावा आणि ज्या रस्त्यावरून पालख्या जाणार आहे त्या रस्त्यावरून जाणं टाळावं. नमस्कार.
छोटं हिंदी.
30 जून को ज्ञानेश्वर महाराज का और तुकाराम महाराज की पालखी पुणे सिटी में आ रही है. ट्रैफिक ब्रांच ने इसके बारे में काफ़ी तैयारी की है और हम लोग ये ट्राई कर रहे हैं कि कम से कम रोड्स बंद हो. जैसे ही मूवमेंट होते जाएगा वैसे वैसे रास्ते बंद होते जाएंगे, जैसे ही पालखी आगे निकल जाएगी पीछे से रास्ते खुलना शुरू हो जाएगा. इस बार ट्रैफिक पुलिस ने गूगल के साथ भी टाई अप किया है और हम लोग गूगल को एडवांस इन्फॉर्मेशन देंगे कि अगले 15-20 मिनट या आधे घंटे बाद कौन कौन से रास्ते बंद होने वाले हैं और कौन कौन से रास्ते खुलने वाले हैं. तो आप अगर गूगल मैप्स यूज़ करें तो डेफिनेटली आपको इसका फ़ायदा होगा. उसके साथ ही पुणे सिटी पुलिस और पुणे ट्रैफिक पुलिस के मीडिया के लिए जो सोशल मीडिया के प्लेटफॉर्म है वहाँ पे हम लोग आपको एक लिंक भी दे रहे हैं, वो लिंक आप यूज़ कर सकते हैं, जिससे कि पालखी का पहला लोग कहाँ तक है और पीछे एंड टेल एंड हेड कहाँ तक है, इसकी इंफॉर्मेशन आपको मिलेगी, जिससे आप अपना जर्नी प्लान कर सकें. फिर भी मैं सभी जो व्हीकल यूज़र्स हैं उनको रिक्वेस्ट करना चाहता हूँ कि 30 तारीख और 2 तारीख as far as possible please don't use your vehicles, आपके वाहन का इस्तेमाल न करें. आपकी जर्नी अगर पोस्टपोन हो सकती है या प्रीपोन हो सकती है तो वो अगर करें तो डेफिनेटली आपको दिक्कत नहीं होगी और उसके साथ ही ट्रैफिक पुलिस को भी काफ़ी फ़ायदा होगा.
जो सोशल मीडिया पे आपने बाकायदा इंफॉर्मेशन शेअर करेंगे उसके बारे में थोड़ा.
नहीं, एक तो गूगल पे है ही, गूगल मैप्स पे हम लोग अपडेट करते रहेंगे और पुणे पुलिस का जो जितने भी हैंडल्स है, यानी फेसबुक है, ट्विटर है, वेबसाइट है या ट्रैफिक पुलिस के वेबसाइट ट्विटर हैंडल्स पे हम लोग एक लिंक देने वाले हैं. हमारा एक व्हाट्सएप पेज भी है, उस पर भी ये लिंक अवेलेबल रहेगी. आप उस लिंक को क्लिक करेंगे तो you will get proper information कि पालखी का हेड और टेल कहाँ पे है, जिससे कि आप अपना जर्नी प्लान कर सकें.
Thank you.
तर पालखीचे जे जसं की दुपारी 12 वाजल्यापासूनच तिथं लक्ष्मी रोड जंगली महाराज रस्ता आहे बंद केला जातो. म्हणजे आपण सांगताना सांगतो की बाबा आपण पालखी आल्यानंतर बंद होतो, पण साधारणतः 11 ते 12 पासूनच होतं. त्यावेळेस ते क्रॉस करायला खूप लोकांना अडचण आणि ते बांबून पॅक केलं जातं.
नाही, म्हणून यावर्षी आम्ही काय करतोय की एक यंत्रणा अशी केलेली आहे की वाहतूक पोलीस जागेवरचे जे अधिकारी आहेत ते DCP ट्रॅफिकला विचारून तरच रस्ते बंद होतील आणि आम्हाला मुवमेंट माहिती असतात की कुठं पालखीचं हेड आहे, कुठं टेल आहे. तर ॲडव्हान्समध्ये थोडंसं जो प्रयत्न केला जातो रस्ते बंद करण्याचा आणि जे वाहन या रस्त्यावरती येणार नाही आहेत, म्हणजे कर्वे रोडवर एखादा वाहन येऊन खंडोजी बाबांना उजवीकडे टिळक रोडला जात असेल आणि पालखी तिथं पोचत नाही तर ती वाहनं अडवण्याचं काही कारण नाही, तर तो आम्ही प्रयत्न करतोय.
पालख्या यायला तसं साधारणतः म्हणजे गर्दी सुरू 4च्या नंतर सुरुवात होते, पण दुपारी आतापर्यंत
नाही, सर्वसाधारणपणे असं दिसतं ना की 6-7 वाजल्यापासून पालखी पुणे शहरामध्ये येतात, काही लोक पुढं असतात.
4 पासून
सध्या आपण बघितलं असेल की अपघाताचं बद्दल जी काळजी आहे तर त्या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रयत्न करतोय की थोडे रस्ते बंद होतील ज्यावेळेला लोक राहतील. मुख्य पालखी जी आहे ती खूप मागं राहते आणि सर्वसाधारणपणे पालखीच्या पुढंच सगळे लोक चालतात. सो मागच्या बाजूला जास्ती लोक नसतात, तर पुढचं जे टोक आहे जिथं लोक सायझेबल यायला लागले की त्यावेळेला आम्ही निर्णय घेऊ की ते बंद करायचं. म्हणजे खूप आधी बंद करणार नाही आहे आणि लवकरात लवकर सुरू करण्याचाही प्रयत्न करू की एकदा पुढे गेली गर्दी मग थोडेफार लोक राहिले तर त्यावेळेला आम्ही सुरू करू. त्यावेळेला
साधारण सिटीतले रस्ते कधीपर्यंत बंद होतील म्हणजे?
सर्वसाधारणपणे एक थंब रूल जर आपण बघितलं तर थंब रूल असा आहे की साधारण सकाळी 10 वाजायच्या आसपास संचेतीच्या आधीचे रस्ते सगळे बंद होतील. साधारण 10 वाजल्यापासून ते 1-2 वाजेपर्यंत जंगली महाराज FC road बंद होतील आणि 1-2 वाजल्यापासून किंवा 3-4 वाजल्यापासून संचेतीच्या मागचे रस्ते खुलायला चालू होतील आणि तसेच पुढे मग लक्ष्मी रोड, टिळक रोड हे सुद्धा साधारण 3-4च्या नंतर बंद होतील. म्हणजे शक्यतो आम्ही असा प्रयत्न करणार की टिळक चौक चालू राहील आपलं. त्याच्यापूर्वी संचेती आणि पुढची सर्किट आम्ही 3 टप्पे पाडलेले त्याला, एक संचेतीच्या मागचा टप्पा, एक संचेती ते टिळक चौक आणि टिळक चौक ते मुक्कामाच्या ठिकाणी लक्ष्मी रोड. तर या 3 टप्प्यामध्ये आम्ही कॉन्सन्ट्रेट करू. म्हणजे
तर आपण या हायवेला आता अपघाताचं प्रमाण बरंच होतं. दरवर्षी काहीतरी वाहतुकीचं जखमी गंभीर असे प्रकार घडतात जड वाहनामध्ये, त्यासाठी आपण काय उपाय करणार?
हे आम्ही एकतर पालखीच्या बरोबर जी वाहनं चालतात, जे परवाना प्राप्त वाहनं असतात त्याची संख्या खूप मोठी आहे, तर यांच्याबरोबर आम्ही कोऑर्डिनेशन करून त्यांना पर्यायी रस्ते सांगितलेत आणि त्यांना सांगितले की तुम्ही 5:30-6च्या नंतर या रस्त्यावर येऊ नका, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही पहिले निघून जावा, नाहीतर मग तुम्ही लोणीकंद, वाघोली या रस्त्याने इथं जेवणाच्या ठिकाणी यायचं असतं त्यांना, तर त्या रस्त्याचा तुम्ही वापर करू शकता. आणि इथून जाताना आपण सांगतो की बापदेव घाटाचा वापर करा. तुम्हाला जर पालखी मार्गाचा वापर करायचा असेल तर मग तो 5:30-6च्या आधी तुम्ही गेला पाहिजे, त्याच्यानंतर नाही जायचं. कारण तीच वाहनं बऱ्याच वेळेला असं दिसलं की त्या वाहनांमुळे सुद्धा अपघात, असं नाही आहे की त्याच वाहनांमुळे होतात, पण त्या वाहनांमुळे सुद्धा अपघात झालेल्या घटना आहेत.
त्यांच्या वाहनाला सुद्धा आपण.
तर त्यांना आपण त्यांच्याशी मिटिंग घेऊन त्यांना विनंती केली की तुम्ही 5:30-6च्या आत एक तर निघा, नसेल उशिरा निघाला तर मग पर्यायी रस्त्याचा वापर करा.
Breaking news.
Okay.
एकच मिनिट सर, पण दोन दोन.
कोण कोण सांगणार आहे?
Windows.
सर, आपण याची डेमो करू ना.
हां, एक इंग्लिश करतो आणि थोडी एक दुसरी पण आम्ही प्रेस नोट देतोय.
हां, ठीक आहे, चालेल. काय?
तुझा अपघात झाला तिकडचा,
हां हां हां, त्याचं मग त्याचं बाईट करून टाकू ना.
त्याचं.
हां, सकाळचं ना तू
हो,
काय कसं काय 14 वर्ष 15 वर्ष मुलाला टँकर कमाल.
तू वर्षभर आधीपासून चालवतोय असं समजलं आम्हाला.
हां, धन्य नाही. टँकरवाल्याला सोडू नका, त्याची कशी डेअरिंग होते टँकर हातात द्यायची, त्याला सोडू नका.
ते गुन्हे दाखल केले ना आपण.
बरं, एवढं झालंय त्याच्यावर तरी तुमची
काही नाही बॉस, काय करायचं म्हणजे.
<laughs> दाद दिली पाहिजे त्याची.
2 मिनिट.
त्याला वेगळाच फिरवलं तो. ठीक आहे.
ओके, रोल.
सर, सकाळी पुन्हा एकदा हिट अँड रनचं केस समोर आलेली आहे, आपण काय कारवाई केली?
नाही, अतिशय गंभीर अशी ही घटना आहे. या घटनेमध्ये साधारण 14 वर्ष 8 महिन्याचं मूल हे वाहन आणि ते सुद्धा टँकरसारखं मोठं वाहन चालवताना आढळून आला आणि त्यांनी पुढे जाऊन अपघात केला, त्याच्यामध्ये 2 लोक जखमी झाले. खरं तर कायद्याच्या प्रोव्हिजन्स अतिशय सक्त आहेत. अशा प्रकारे जर अपघात केला तर ऑलरेडी आम्ही त्या वाहनाचा मालक आणि त्या मुलाचे वडील यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. 75 आणि 79 कलम ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे, याच्याबरोबरच मोटर व्हेकल ॲक्ट 199अ याचासुद्धा कायद्याचा वापर करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानुसार आता या वाहनाचा जे रजिस्ट्रेशन आहे म्हणजे नोंदणी आहे ती 1 वर्षासाठी निलंबित केली जाऊ शकते. त्याचा प्रस्ताव आम्ही RTOना पाठवला आहे. आणि हा जो मुलगा आहे या मुलाला तो 25 वर्षाचा होईपर्यंत त्याला परवाना मिळणार नाही आहे. या व्यतिरिक्त जे काही ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे जी कारवाई होईल ती कारवाई होणारच आहे. चाइल्ड लेबर ॲक्टसुद्धा याच्यामध्ये लावलेला आहे. म्हणजे जे व्यावसायिक वाहनं आहेत, जे परमिट प्राप्त वाहनं आहेत, अशा वाहनांवरती जर असं बालकाला चालवायला दिलं, ज्युवेनाईलला चालवायला दिलं तर याच्यामध्ये चाइल्ड लेबर सेक्शन 14 हे याचासुद्धा अवलंब पोलिसांनी केलेला आहे. जेवढे यापूर्वीचे केसेस झालेले आहेत ज्याच्यामध्ये 199अ लावलेला आहे, अशा सर्व वाहनांचे परवाने किंवा वाहनांची नोंदणी हे 1 वर्षासाठी रद्द करण्याचे प्रस्तावसुद्धा वाहतूक शाखेने पाठवलेले आहेत. तर त्याच्यामुळं सर्व पालकांना, सर्व वाहन मालकांना आमची विनंती आहे, सूचना आहे, ताकीद आहे की याचा जर वापर दिसून आला तर त्याच्यावरती निश्चितच या सगळ्या सेक्शनचा वापर केला जाईल आणि कडक अशी कायदेशीर कारवाई आपल्यावरती होईल.
त्याच्याकडे ते म्हणजे त्याला चालवायला दिलं कसं ते वाहन?
याचा शोध पोलीस घेत आहेत, पण अर्थातच याच्यामध्ये वाहनाचे मालक आणि त्याचे वडील हे कारणीभूत आहेत, हे प्रथमदर्शनी दिसत आहे.
कधीपासून तो चालवतोय साधारण?
नाही, हा काही दिवसापासून हे चालवते असं समजते, म्हणजे असं नाही की आजचा पहिला दिवस होता. याचा तपास पोलीस करतायत आणि निश्चितच त्याच्याप्रमाणे पुढची कारवाई होईल.
हा कुठल्या भागात साधारण चालवतो का तिकडंच असं काय?
नाही, काही सोसायट्यांना पाणी द्यायचं काम हे करायचे, म्हणजे जर तो चालवत असेल तर तिथल्या लोकांनी बघितलं असेल तर त्याचा सगळे स्टेटमेंट्स आम्ही घेत आहे. नागरिकांना सुद्धा विनंती आहे की असं कुठं काही निदर्शनास आलं तर निश्चित पोलिसांच्या कळवावं. वाहतूक शाखेच्या पोलिसांना आणि सर्व पोलिसांना सूचना यापूर्वी देण्यात आलेल्या आहे, त्या संदर्भातली कारवाई आमच्याकडून सुरू आहे. आम्हाला जर आढळलं तर आम्ही कारवाई निश्चित करणार आहे. असं कधी आपल्या निदर्शनास आलं तर निश्चितच आमच्या सोशल मीडियावरती सुद्धा आपण कळवू शकता.
तर तुम्ही म्हणताय की तो आधी त्यांनी पहिल्यांदाच नाही वाहन चालवलेलं, तर मग आज त्याच्याकडनं एवढा मोठा इन्सिडेंट घडलेला आहे, तर त्याने काही नशा वगैरे केलेली काही दिसून आले?
नाही, याची तपासणी आम्ही केलेली आहे, त्याचे रिपोर्ट्स आल्यानंतर पुढील कारवाई करू. प्रथमदर्शनी असं काही दिसत नाही आहे.
ठीक.
सर हिंदी.
सकाळी 6:30ला कुठं असतं?
बाय बाबा, पहाटे लोक पितात.
सर हिंदीमध्ये हात.
हो हो, ठीक आहे, थांबा एक मिनिट.
हाँ, आज सुबह वानवड़ी और कोंडवा एरिया में जो एक्सीडेंट हुआ है, उस एक्सीडेंट में 15 साल से कम आयु का एक लड़का टैंकर जैसा व्हीकल चलाते हुए पाया गया और उसने दो लोगों को इंजर्ड भी किया. इस ऑफेंस में हमने एक सेपरेट ऑफेंस भी दाखिल किया है, जिसमें 75 79 जुवेनाइल जस्टिस एक्ट का उपयोग भी किया गया है. उसके साथ मोटर व्हीकल एक्ट 199A का भी गुना दाखिल किया है. इसके साथ ही चाइल्ड लेबर एक्ट 86 का सेक्शन 14 इसका भी उपयोग किया गया है. जो भी ऐसे जुवेनाइल को वाहन चलाने देगा या व्हीकल चलाने को परमिशन देगा, उसके ऊपर कार्रवाई तो होगी, उसके साथ ही उस व्हीकल का रजिस्ट्रेशन 1 साल के लिए निलंबित किया जाएगा, कैंसिल किया जाएगा. इसके साथ ही जो भी जुवेनाइल 18 साल से कम उम्र का है और वो व्हीकल चलाता है तो he will be barred from driving a vehicle up to the age of 25. He cannot have a driving licence till the age of 25. तो सभी पेरेंट्स को मैं इस माध्यम से रिक्वेस्ट करना चाहता हूँ कि ये आपकी जिम्मेवारी है कि बच्चों को वाहन चलाने देना ये अच्छी बात तो है ही नहीं, पर ये गैर कानूनी भी है और इसमें आप पे भी मुकदमा दायर हो सकता है, आपके खिलाफ भी कार्रवाई हो सकती है और आपके व्हीकल के खिलाफ भी कार्रवाई हो सकती है.
सर, जो नाबालिग है उसने शायद कुछ नशा किया था, ऐसा आपकी जानकारी में है क्या?
नहीं, हम लोग उसके बारे में मेडिकल टेस्ट कर रहे हैं, किया है हमने, पर प्राइमरी ऐसा कुछ नहीं दिखाई दे रहा.
सर, ये बच्चा कितने दिनों से पहले से गाड़ी चला रहा था?
ऐसा समझ में आ रहा है कि शायद ये पहले से भी चला रहा है, तो इसके बारे में we are investigating. हम लोग इसका इन्वेस्टिगेशन करके हम लोग कंफर्म करेंगे.
सर, शहरों में और ग्रामीण भाग में बहुत सारे बच्चे हैं जो नाबालिग रहते हैं, फिर भी गाड़ियां चलाते हैं. इन बच्चों पे कैसे निगरानी रखी जाएगी और क्या, क्या इन पे आगे का?
सी, ट्रैफिक पुलिस तो इसके बारे में डेफिनेटली काम करेगी. ट्रैफिक पुलिस ने इससे पहले भी काफ़ी कार्रवाई इसके बारे में की है, पर मैं अनुरोध करना चाहता हूँ, मैं रिक्वेस्ट करना चाहता हूँ पेरेंट्स से, टीचर से कि ऐसा बच्चा अगर गाड़ी चलाए तो उसको अप्रिसिएशन के तौर पे ना देखा जाए. ये बहुत बड़ा कानूनी जुर्म है जिससे आप पे भी कार्रवाई हो सकती है, व्हीकल पे भी कार्रवाई हो सकती है और जो जिसका व्हीकल है उसके ऊपर भी कार्रवाई की जा सकती है. हम लोग इसके बारे में बहुत सीरियस है और इसके बारे में जितने भी ऐसे मामले सामने आएंगे उसमें कानून के जितने भी प्रोविजंस है उसका प्रॉपर यूज करके we will take action against them.
Thank you sir.